निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे काही शेतकरी आले होते, असाच काही वेगळा घोटाळा तुम्हाला सांगत होते, ते काय होता?
पीक विमाच्या ते पीक विमा नाही, ते हार्वेस्टरचं काहीतरी अनुदान होतं, त्यासाठी एवढे पैसे मला त्याला द्या असं तो म्हणला होता, मला द्या आणि मग मी तुम्हाला त्याचं ते अनुदान देतो म्हणून त्यांनी ते काहीतरी करोड रुपयात हिशोब होता तो काहीतरी, त्यांनी ते त्याच्यासाठीच दिले होते. कारण हे काय आहे, हे खूपच लुटणार दिसतं राव, हे लयच मोठा बीड जिल्ह्याला कलंक आहे. मात्र आज मात्र बीड जिल्ह्यातली जनता आणखी सावध होईल जनता की आपलाच माणूस आपल्याला चावून खातोय. म्हणजे याच्यात काय जातीपातीचा काही संबंध नाही, याच्यात काही ओबीसीचा संबंध नाही. पापं करायचे गोरगरीब शेतकऱ्यांचे, येणारे विमा खायचा, कुठं अनेक अनेक गोष्टी खायच्या आणि गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही. परत गोरगरिबाचा कैवारी हे असं बीड जिल्ह्यात येऊन दाखवायचं. मात्र बरेच जनतेचे डोळे उघडतील आणि हीच जनता एक दिवस माफ नाही करणार आता बीडचीच.
त्या दमन
हार्वेस्टरवाले मुंडेंनीच पैसे मागितले होते का?
हा,
कुणाचं नाव घेतलं होतं शेतकऱ्यांनी?
हार्वेस्टर हा.
हार्वेस्टरच्या भ्रष्टाचारात शेतकऱ्यांनी तुम्हाला काय कहाणी सांगितली होती?
धनंजय मुंडे म्हणले होते ते, धनंजय मुंडे आणि आणखीन एक कोणतरी नाव सांगितलं होतं त्यांनी.
करा.
नाही नाही नाही, ते दुसरं काहीतरी होतं. ह्यो जमा करायला वाटतं तो नुसता माल फक्त. धनंजय मुंडेचं नाव घेतलं होतं त्या लोकांनी.
तर काय होतं ते, काय नेमकं प्रकरण?
शेतकऱ्यांचं हार्वेस्टरचे अनुदान होतं काहीतरी, आता मला आठवण नाही ते, तर त्यावेळेस काहीतरी करोडो रुपयाचा विषय येतो, 13 का 14 करोड असा विषय आहे.
10 लाख.
वाटल्यास मी त्याची माहिती घेईन पूर्ण, पुन्हा तुम्हाला सांगेल. अनुदान तर दिलंच नाही, पण पैसेसुद्धा दिले नाही. म्हणजे इतकं दलिंदर वृत्तीचं निघालं ते की गोरगरिबांचे हार्वेस्टरचे असतील, गोरगरीब जनतेचे जमिनी असतील, प्लॉट असतील, हे हडपायच्या काय नाही राव. हे सगळे लोकच सारखेच येते. आता अशीच म्हणायची वेळ आली, हे सगळे लोक सारखे आहेत. यांना फक्त त्यांच्यावरतीच प्रेम आहे, बाकीच्या जनतेवरती यांना प्रेमच नाही. त्यांच्या त्यांच्याच लोकांवरती यांना प्रेम आहे फक्त, बस. याच्या पलीकडं काही नाही. हे सिद्ध व्हायला लागलं आता. यांना फक्त यांच्याच लोकांवरती प्रेम आहे, बाकी कोणावर प्रेम नाही.
आता त्या अंजली दमानिया यांनी जे काही घोटाळे सांगितले त्यातले 5 घोटाळे त्यांनी सांगितले. त्या 5 घोटाळ्याचे म्हणून 275 कोटीचा घोटाळा होता. तर टेंडर निघण्याच्या आधीच पैसे देऊन टाकले होते कच्चा माल खरेदी करण्यासाठी, असा सुद्धा त्यात प्रकार झाल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितले. काय वाटतं तुम्हाला हे घोटाळा?
शॉकिंग आहे हो, असं असेल तर शॉकिंग विषय. गोरगरिबांच्या शेतकऱ्यांचे रात्रंदिवस कष्ट करतात, त्यांच तरी रक्त नका पिऊ रे. हा, तुमच्या नेत्यानं गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी कळत असलं त्या धनंजय मुंड्याला तर बघ जरा, गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी जीवाचं रान करून तो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत मिसळीला. इतकं पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो, जातीवाद करतो, यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं. राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव.